नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सोमवती अमावस्या पिठोरी अमावस्या दिवशी प्रत्येक आईने मुलासाठी करा चौसष्ट योगिनीची सेवा. ही तिथी वर्षातून एकदाच येते, यामुळे मुलांची प्रगती व उन्नती होण्यासाठी प्रत्येक आईने ही सेवा अवश्य केली पाहिजे. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येमुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा सोमवार आहे. या दिवसाला दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, यावर्षी उत्तम योग निर्माण झालेला आहे. श्रावणाची सुरुवात सोमवारनी झालेली आहे व शेवटसुद्धा सोमवारणीच होत आहे. श्रावण अमावस्या सोमवारी व मंगळवारी सकाळी सात पर्यंत असल्यामुळे ही अमावस्या सोमवती अमावस्या व भौमवती अमावस्या सुद्धा आपण म्हणू शकतो. तर मंडळी, प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे की या दिवशी अमावस्या आल्यामुळे हा उपवास आपण करावा की नाही. तर हा उपवास अवश्य करावा, कारण हा दिवस श्रावणातच येत आहे. यासाठी या दिवशी उपवास अवश्य करावा. ही अमावस्या पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. पिठोरी अमावस्या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पिठोरी अमावस्या व्रत अवश्य केले पाहिजे. या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा करावी. महायोगिनी माता म्हणजे शक्ती, सती, पार्वतीचे आठ रूपे आहेत. त्या आठ रूपाचे आणखीन आठ आठ रूपे म्हणजे एकूण चौसष्ट योगिनी बनले आहेत. तर मंडळी, आपला धर्म पंथ वेगळा असला तरी आपले मूळ आदिशक्ती आहे. यामुळे सर्वांनीच या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा करावी. माता पार्वतीने घोर नावाच्या दैत्यासोबत होणाऱ्या युद्धाच्या वेळी हे अवतार घेतले होते. प्रत्येक योगिनीमध्ये वेगवेगळी कला आहे. चौसष्ट कलांनी युक्त असलेल्या देवींची या दिवशी पूजा करून आपल्या मुलांना औक्षण केल्यामुळे आपल्या मुलामध्ये चौसष्ट कला विद्या प्राप्त होते. तर मंडळी, या चौसष्ट योगिनीचे नावं काय आहेत हा प्रश्न आपणास पडू शकतो. यासाठी स्क्रीनवर नावे दिलेली आहेत, ते तुम्ही वाचून त्याचे मनन करू शकता. ही पूजा आईनेच करावी का? तर नाही, ही पूजा आई व वडिलांनी मिळून केली तरी सुद्धा चालते किंवा आईने एकट्याने किंवा वडिलांनी एकट्याने केले तरी सुद्धा चालते. तर मंडळी, आपणास अशा प्रकारे चौसष्ट योगिनीचा फोटो जर बाजारात मिळत असेल तर तो घेऊन यावा. शक्य नसेल तर हाताने अशा प्रकारे चौसष्ट योगिनीचे चित्र काढून पूजा करू शकता. पूजा कोणी करावी? पूजा सर्वांनीच केली पाहिजे. बाल, तरुण, वृद्ध किंवा गरोदर स्त्रियांनी सुद्धा ही पूजा करावी. आपल्या होणाऱ्या बाळामध्ये चौसष्ट कलागुण यावेत म्हणून आवर्जून गरोदर स्त्रीने सुद्धा ही पूजा करावी.
ज्या स्त्रियांची मासिक पाळी सुरू आहे त्यांनी घरातील एखाद्या व्यक्तीकडून ही पूजा करून घ्यावी. मुलं परगावी असतील तरी सुद्धा मुलांचं नाव घेऊन पूजा करावी, तर याचं फळ आपणास नक्की मिळेल. आपली मुलं अगदी लहान बाळ आहेत तरी सुद्धा ही पूजा आपण अवश्य करावी. पूजा अगदी सोपी आहे. एक कोरं पान घ्यावं, त्यावर अशा प्रकारे चौसष्ट योगिनीचे चित्र काढून हळदी कुंकू अक्षता अर्पण करावे, फुलं अर्पण करावे, वस्त्रमाळ, दुर्वा व आघाड्याची माळ अर्पण करावी, आरती करावी. शेवटी दूध व साखरेचा नैवेद्य अर्पण करावा किंवा खडी साखरेचा सुद्धा नैवेद्य अर्पण करू शकता. नंतर प्रार्थना करावी, हे आदिशक्ती माता योगिनी, तुझ्यामध्ये जे चौसष्ट गुण आहेत ते माझ्या मुलामुलीमध्ये येऊ दे, तुझी कृपा माझ्या मुलाबाळावर असू दे म्हणून प्रार्थना करावी. आपण मुलांच्या हाताने ही पूजा करू शकता. मुलं जवळ नसतील तर त्यांचं नाव घेऊन आपण प्रार्थना करावी. लहान मुलं असतील तर त्यांचा हात लावून आपण पूजा करू शकता. याच आरतीने नंतर आपल्या मुलांचं औक्षण करावं. यामुळे चौसष्ट योगिनी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्या मुलांवर कायम राहतो. तर मंडळी, कोणतीही पूजा अर्चना योग्य वारी किंवा योग्य तिथीवर केल्यामुळे आपणास त्या त्या तिथीचं शुभ फळ प्राप्त होतं. तर मंडळी, ही पूजा कधीपर्यंत करावी? सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी आपण आपल्या सोयीनुसार ही पूजा करू शकता, पण रात्री साडेआठ पर्यंतच ही पूजा केली पाहिजे. यामुळे आपले मुलं मुली सर्व गुणामध्ये युक्त होतात. तर मैत्रिणींनो, ही पूजा पूर्वी कधी तुम्ही केलेली नसेल तर या वर्षीपासून सुरुवात करावी. आमच्या घरी ही पूजा पूर्वी कधीही केलेली नाही, मग आता करू शकतो का? तर आवर्जून करा. आपल्या मुलांसाठी ही पूजा आवर्जून केली पाहिजे. ही पूजा काही पारंपरिक घराण्यानुसारच केली पाहिजे. माझ्या आईने किंवा सासूने ही पूजा कधी केलेली नाही म्हणून मी कशी करू असा अजिबात विचार करू नका. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, यशासाठी ही पूजा अवश्य करा. पूजेच्या साहित्याचे विसर्जन कसे करावे? तर पूजा केल्यानंतर अमावस्या तिथी असतानाच याचे विसर्जन करावे. हा कागद घडी घालून दुर्वाची माळ, फुलं व निर्माल्य हे सर्व वाहत्या पाण्यात टाकावे. तर मैत्रिणींनो, ही पूजा आपण सायंकाळी केल्यानंतर आपल्या मुलांचं औक्षण करावं. आपल्या मुलामध्ये चौसष्ट कलागुण यावेत म्हणून प्रार्थना करावी. जर आपली मुलं दूरगावी राहत असतील तर त्यांचं नाव घेऊन आपण ही पूजा करू शकता. श्रावण महिना हिंदू संस्कृतीत व्रत वैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. यात सोमवती अमावस्या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार असणार आहे. यामुळे व्रतही पाळले जाणार आहे. उपवास करून विधिवत पूजासुद्धा करायची आहे. या दिवशी जो भक्त भगवान शंकराची विधिपूर्वक पूजा करतो त्याला विशेष कृपा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवशी श्रद्धा, कर्म, तर्पण, स्नान व ध्यान करून भक्तांना अपार पुण्य प्राप्त होते. तसेच पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होतो. पितरांना मोक्ष प्राप्त झाल्यामुळे जीवनातील समस्या दूर होतात. तर मंडळी, यावर्षी उत्तम योग निर्माण झालेला आहे. श्रावणाची सुरुवात सोमवारनी झालेली आहे व शेवटसुद्धा सोमवारणीच होत आहे. तर मंडळी, प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे की या दिवशी अमावस्या आल्यामुळे हा उपवास आपण करावा की नाही. तर उपवास नक्की करावा, कारण हा दिवस श्रावणातच येत आहे. ही अमावस्या पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. पिठोरी अमावस्या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पिठोरी अमावस्या व्रत अवश्य केले पाहिजे. या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा करावी. तर मैत्रिणींनो, ही पूजा पूर्वी कधी तुम्ही केलेली नसेल तर या वर्षीपासून सुरुवात करावी. आमच्या घरी ही पूजा पूर्वी कधीही केलेली नाही असा विचार मनात चुकूनही आणू नका. आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलामध्ये हे चौसष्ट कलागुण यावेत म्हणून ही पूजा अवश्य या दिवशी केली पाहिजे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पिठोरी अमावस्या किंवा श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस सोमवती अमावस्या ही चौसष्ट योगिनीची पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी केली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.